नमस्कार, Pooja's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग आज बनवूया झणझणीत अशी काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी. भातासोबत, भाकरीसोबत आणि पोळीसोबतही खाऊ शकता. खूप छान चव येते अशा भाजीला. तर चला मग करूया तयारी. त्यासाठी घेतले तिथे 5-6 धुतलेले स्वच्छ वांगे, खोबरं, शेंगदाणे, धने आणि दगडफूल, लाल मिरची, कोथिंबीर, लसूण आणि कांदा. फोडणीसाठी महाराजा मसाला, अंबारी मसाला, हळद आणि मीठ. तर आता कांदा ठेवूया गॅसवर भाजायला. आता घेऊया घेतलेला मसाला भाजून. तव्यावर टाकायचं तेल. सुरुवातीला खोबरं भाजून घेऊ. खरपूस भाजून घ्यायचे, त्यामुळे भाजीला रंग छान येतो. खोबरे भाजून तयार आहे. खोबरं थोडं साईडला करू. शेंगदाणे घालू. शेंगदाणेसुद्धा असेच भाजून घ्यायचे. शेंगदाणे खरपूस भाजलेत. आता धने आणि दगडफूल, लाल मिरची, मसाला भाजून झाला. आता घेऊया वांगे कापून. वांगे कापल्या कापल्या पाण्यामध्ये टाकायचे, त्यामुळे काळे होत नाही. आता मसाला भाजून झाला आणि वांगीसुद्धा कापून झाले. आता घेऊया मिक्सरच्या भांड्यामधून वाटण काढून. पूर्ण एकत्र काढायचं आहे. त्यामध्ये घालू थोडीशी कोथिंबीर, भाजून घेतलेला कांदा, त्यामध्ये घालायचा लसण, सगळं एकत्र करून बारीक वाटून घेऊ. तर आता देऊ भाजीला फोडणी. कढईमध्ये टाकायचे तेल. तेल गरम झाले की त्यामध्ये घालायचे जिरे.
जिरे तडतडली की त्यामध्ये घालायची वांगे. वांगे घ्यायचे परतून. वांगे परतून घेतल्यावर भाजीमध्ये शिजायला जास्त वेळ लागत नाही. त्यामध्ये घालायचा आंबारी मसाला, हळद, महाराजा मसाला आणि मीठ. आता वाटून घेतलेलं तिखट त्यामध्ये घालायचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे. इथे मस्तपैकी परतलेलं आहे मसाला, तेल सुटलेलं आहे. आता घालायचं पाणी. जास्त पातळ पण नाही करायची भाजी, अशी घट्ट ठेवायची आणि 3 ते 4 मिनटं भाजीला शिजून घेऊया. टाकूया कोथिंबीर. तर बघू शकता खूप छान अशी भाजी झालेली आहे, वाससुद्धा खूप छान येतोय. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चला मग करूया सर्व. गरम गरम भाजी, पोळी आणि कांदा खूपच छान लागते. तर रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.